ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN मराठी न्यूजला सबस्क्राईब करा.
महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ डोर टू डोर प्रचार. बुधवार पेठ जयमल्हार चौक येथे महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ डोर टू डोर प्रचार करण्यात आला. यावेळी माजी समाज कल्याण मंत्री, भाजपा अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश अध्यक्ष दिलीपभाऊ कांबळे, राजाभाऊ माने, भाजपा अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश सचिव, भाजपा सोलापूर शहर सरचिटणीस प्राध्यापक नारायण बनसोडे, माजी नगरसेविका सौ संगीता जाधव, सामाजिक कार्यकर्ते समाधान भाऊ आवळे, गौतम कसबे, प्रवीण कांबळे, महेश बनसोडे, श्रीकांत रणदिवे, राजू कांबळे, महेश भिशे, किशोर बोराडे इत्यादी भाजपा पदाधिकारी व बूथ अध्यक्ष व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज अ, सोलापूर लोकसभेचे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमेदवार श्री राम सातपुते यांच्या प्रचारार्थ आम्ही आज सोलापुरात आलेलो आहे. वेगवेगळ्या वस्त्यांमध्ये आमच्या भेटी आहेत, नागरिकांशी चर्चा आहे, मतदारांशी चर्चा आहे आणि दुपारी तीन वाजता सर्व शहरातल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची एक बैठक आहे आणि संध्याकाळी एक मेळावा आहे. अशा प्रकारे आम्ही सर्व सोलापूरमधील सर्व मतदार बंधू भगिनींना, नागरिकांना भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार राम सातपुते यांना विजय करावा अशा प्रकारचं आव्हान आम्ही सगळीकडे करणार आहोत.